भांडूप पंपिंगपासून ऐरोलीला जाणारा रस्ता. पहिला पावसाळा असेल तर गोष्ट वेगळी आहे, दुसरा पावसाळा असेल तर गोष्ट वेगळी आहे. प्रत्येक पावसाळ्यामध्ये जर असे रस्ते तुमचे होत असतील भिकारड्यांनो, तर भडव्यांनो टोल घेता कशाला? मोठ्या वाहनांपासून पण टोल घेता कशाला तुम्ही? घेऊ नका ना टोल. हा, एवढे मोठे मोठे खड्डे पडतात. आता हा बघा, हा खड्डा बघा, आता हा रस्ता बघा टोल नाक्याच्या पुढचा, हे बघा. हे दरवर्षीच आहे. हा, पहिल्या वर्षीचं नाही, दरवर्षीच आहे. हे बघा, हे बघा, हे दरवर्षीच आहे, दरवर्षीच आहे. बघा, आपली आई घालायला टोल घेतात का? मग शिव्या घातल्या तर मग राग येईल ना. बघा खड्डे बघा, पूर्ण ऐरोली ब्रिजवर खड्डे आहेत, पूर्ण ऐरोली ब्रिजवर. शंभर मीटर नाही क्रॉस झालं तर खड्डा. काय कुदळ फावडा घेऊन खोद खड्डे खोदून ठेवतात का हे लोक ब्रिजवर? मला सांगा. पुढे दाखवतो बघा. ही बघा रस्त्याची दुरावस्था. काय रे गडकरी, चोरट्या गडकरी आणि भुरट्या ग गडकरी, काय हे? कशाला पैसे घेता भडव्यांनो? हा, तुम्हाला राग येतो मग शिव्या घातल्या काय कशाला? आणि फालतूचं मटेरियल वापरता तुम्ही हे. हा, याच्यावरनं बाईक स्लिप नाही होणार काय? याच्यावरनं बाईक स्लिप होणार. कशाला टोल? मी तर म्हणतो टोल कोणीही देऊ नये, कोणीही टोल देऊ नये. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, कोणीही टोल देऊ नये. ह्या भडव्यांना तर अजिबात देऊ नये. रस्त्यांच्या खड्ड्यांची रस्त्यांची अवस्था बघा.